ताय, एक दोन दिवसात तू फोन उचल किंवा करून स्वतः सांग. मला लय काळजी वाटायला लागली बघ. घरच्या लेकरांचं तसं फकांड उठलंय. इथं आणू घेऊन मी वन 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 हिंडती या. येळेला आंघोळ मिळेना का येळेला पाणी मिळेना. अंग ताटून गेलंय. लेकराचं बी तसं हाल चालले. मी येड्यासारखी तुझ्या मागं हिंड हिंड हिंडते, पर तुला त्याची काय कदरच नाही. तू एक दोन दिवसात सांग, नाहीतर बघ मी एक दोन दिवसात घरी जाणार आहे. कारण अनुचं बी लय हाल उठले ते. तुला नीट विचार कर म्हणते. सांग म्हणजे तू पहिल्यापासूनच म्हणते की घरी जा, पण तसं नाही. व्यवस्थित विचार करून व्यवस्थित सांग. मागचा मोहरचा सगळा विचार कर तू. लेकरांचा हाल उठत्यात. लेकरं एकदा डोळ्यामोर आण की अगं. लेकरं लेकरं म्हणजे आईच्या जीवाचा गोळा असते ती. तुला तर लेकरांविषयी काय वाटच ना. एवढी कशी कठोर बनलीयस? मला नंतर ती घरात सुद्धा घेणार नाही ती. आणि लेकरांशिवाय राहू शकत नाही मी. किती दिवस राहायचं लेकरांशिवाय? जीव माझा चिमटीत आल्यावान झालाय. अगं एवढं हाल करून घेण्यापेक्षा एकटाच जीव गेलेला बरा वाटायलाय. लेकरांचा विचार जरी डोळ्यासमोर आला तरी कस तरी वाटतंय. आणि तुला म्हणजे त्याचं काहीच वाट नाही. एवढं कसं पाकच ही करायला लागलीयस? अगं शेवटी घर आहे. वाद झाला ही झाला तर मी तुला हजार वेळा सांगितलं घर सोडून जाऊ नको. मी त्यातनं गेलेली आहे, पण तुला काहीच फरक पडला नाही. इतका टोकाचा निर्णय घेऊ नको. तुला घरी असल्यापासून जीव तोडून मी सांगते. बर गेली ती गेली, मी तुला नेण्यासाठी आले माग, तरी पण तू ऐकायचं घेना. म्हणजे तू कुणाचं ऐकायचे तरी कुणाचं नेमकं? अगं मस्त लहान धाकटी असली मानानं मी, तरी पण काहीतरी मला कळतंय ना चार गोष्टी. की असं नसतंय की मान आपल्यालाच मोठा आहे म्हणून समजा आपल्यालाच कळतंय, बारक्यांना काय सुद्धा कळत नाही. अगं अंकिताला अनुष्काला सुद्धा कळतंय.
त्यांनी ती बापासनी चपात्या शिकवलेल्या ही आठव जरा. अंकिता बापाला चपाती शिकवत होती, कशी लाटायची कशी करायची. ध्यान ठेवून ती आपल्याकडे बघते ती, म्हणून त्यांना कळलं ना. लेकरासनी कधी आपण स्वयंपाकात चुलीमोर येऊ दिलं नाही, पळतय करतय म्हणून. पण वेळेला आता बापानं चुलत्यानंच येतंय, आता तुला अंकिता तूच कर म्हणल्यावर कसं व्हायचं? पोळलं भाजलं काय करायचं? तुझं विचार बदल तू आणि घराचा रस्ता धर. कुठं कुठं पण असू दे, तुम्हाला मन मी चालली घरी, मी हिथनं बघ लगेच गाडी पकडतीन जाते. पैसे तुझ्याकडे नसले तर कुणाकून तर घे, घरी गेल्यानंतर घरच्यांना द्यायला हो. अगं एवढं बी नव्ह, पर त्यांनी ये ये म्हणून तुला तर हजार विनवण्या केल्या भाऊजीनं. तुला उईसच कसं काय वाटेना, मला त्याचं कोडं पडलंय. पण आमचं जाऊ दे जाणत्यांचं कुणाचं, तुला लेकरांचं बी काय वाटेना. हे असा हे इतका निर्णय घेताना तू हजार वेळा विचार करायला पाहिजे. तुला जरी आठवण येत नसली लेकरांची, लेकरांना येते तुझी मात्र. मी किती दिवस झालं तुला सांगते ताय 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 करून माझं नरड कोरडं पडलं, पण ताय ताय ऐकायचंच घेना. कुठेतरी लेकराला घेऊन बसावा, कुठेतरी काय तर करावा, एवढंच आहे माझ्यापाशी, दुसरं काय नाही. उन्हानं उन्हानं जीव नुसता पिकळून गेलाय. आता ऊन पडायला लागले असल्या तरच गारटा आलं संपत. लेकरांची परीक्षा चालू झाली जणू. अंकिता पेपरला गेली म्हणत होता तिचा बाप चुलता, पेपर आहे तर तिचं काय करायचं त्यांनी तरी. तू मात्र एकच ठेका धरलाय, कुणाचं ऐकायचं नाही. पण एकदाच तुला सांगते, ह्या 2 दिवसात काय ती सांग तुझं. मी तोपर्यंत तुझ्यापर्यंत पोचण्याचा प्रयत्न करते. कुठं हाय माहित नाही, पण कुठं म्हणून पोचू मी? अगं रस्त्याना रस्ता धुंडला असं मला तर वाटायला लागले. गपकी आणू आणू गपकी.
पण तू काय गावना. कुठल्या कोपऱ्यात जाऊन बसली कुणांटा. जेवढं आसपासचं ओळखीचं रस्ता आहे तेवढं समजा धुंडून झालं. कोण म्हणतंय अमुक हायवेला आहे, कोण म्हणतंय तमुक हायवेला आहे, सगळीकडे जाऊन आली मी. तू काय ठाव ठिकाणा दिना पर का बरं दिनास पण तुला का बरं घरी यायचं नाही? किती दिवस फिरत राहणार आहेस तू अशी? किती दिवस लोक तुला अशी हे करणार आहे ती? आजपर्यंत चांगली लोक भेटते ती, हितनं मोहरं सांगता येत नाही कुठलं माणूस कसा आहे. विचार करून आतापर्यंत झालं ते चांगलं झालं म्हण, आणि हितनं मोहराचा विचार कर, काय बी होऊ शकतं. निर्णय बदल. साध्या भोळ्यापणाचा माणसं लय फायदा घेते ती, विसरू नको. उईस माणसानं चॅप्टर बी असलं पाहिजे. अगं जा ना नातेवाईकाच्यात जा, आईकड जा, मामाकड जा, मावशांकड जा, बहिणींकड जा, कुठं पण जा, पण जा ना कुठं तरी. एका ठिकाणी कुठंच तू स्थायिक नाही, कुठं म्हणजे कुठंच नाही तू. आज एका गावात तर उद्या एका गावात, आज एकाच्या घरी तर उद्या एकाच्या घरी यायचं. माणसानं कसा म्हणून शोध घ्यावा तुझा? मी म्हणलं मी काहीतरी करील, मी आणीन हुडकून हिला. समोरच्याची इच्छा पाहिजे ना येण्याची, तर आणीन. मला वाटले ताई कुठं तर मला प्रतिसाद देईल, ताई येईल माझ्या वडीनं, मला फोन करल. पण असं तर काहीच घडलं नाही, सगळं उलटच घडतंय विचार केलेल्याच्या.